सध्या कोल्हापूरमध्ये एक जास्त चर्चा आहे ती एका सुलतानाची, कारण आहेच तो एखाद्या सुलतानासारखा. त्याच्या मालकानंही त्याचं नाव Sultan ठेवलंय. नेमका कोण आहे हा Sultan, पाहूयात.
कोल्हापूरकरांनी पाहिली सुलतानची शान. जगातील सर्वात महागडा रेडा. सुलतानची किंमत तब्बल 12 कोटी रुपये. त्याची चाल, त्याचा बाज, त्याची शरीरयष्टी एखाद्या सुलतानापेक्षा वेगळी नाही. अनेकांना भुरळ पडावी असं हे देखणं रूप. हे सर्व वर्णन आम्ही करतोय आम्ही कुठल्या राजाचं नाही, तर राजाप्रमाणे मिरवणाऱ्या Sultan नावाच्या रेड्याचं. कोल्हापुरात भीमा कृषी प्रदर्शन सुरू आहे. याच प्रदर्शनात सुलतानही आहे. हजारो नागरिकांना या सुलताननं भुरळ पाडली आहे, म्हणून याला पाहण्याचा मोह कुणालाच आवरत नाही. कुणी सुलतानचे फोटो काढतोय तर कुणी सुलतानसोबत सेल्फी घेतोय.
सबंध महाराष्ट्रातून 500हून अधिक जातीवंत जनावर इथं आलेले आहेत आणि आजचं त्या खास आकर्षण हरियाणाहून आम्ही एक युवराज नावाचा एक रेडा या ठिकाणी आणलेला आहे, ज्याची किंमत 12 कोटी असं यूट्यूबवर सांगितलं जातं. त्याचबरोबर नीली रावी जातीचा एक रेडा जो महाराष्ट्रात कुठेही आपल्याला पाहायला मिळत नाही, तोही एक अतिभव्य असा रेडा तोही इथं आलेला आहे. तोही लोकांना त्यांनी बघावा आणि त्याची ब्रीड इकडं ब्रीडिंग करता येईल.
हरियाणामधील शेतकऱ्याच्या गोठ्यातील हे डौलदार वैभव आहे. जगातील सर्वात महागडा रेडा म्हणून सुलतानची ओळख निर्माण झाली आहे, ज्याची किंमत थोडी थोडकी नाही तर तब्बल 12 कोटी रुपये इतकी आहे. पाहुयात Sultan कोणकोणत्या लक्झरी कारपेक्षा महाग येते. पाहुयात Sultan कोणकोणत्या लक्झरी कारपेक्षा महाग येते. लक्झरी कार लॅम्बॉर्गिनीची किंमत 5 कोटी रुपये, तर लक्झरी स्पोर्ट्स कार फरारीची किंमत 5 कोटी 20 लाख रुपये, लक्झरी कार बेंटलीची किंमत 6 कोटी 9 लाख रुपये, तर लक्झरी ऑडीची किंमत 9 कोटी रुपये. मर्सिडीज S600 या लक्झरी कारची किंमत 10 कोटी रुपये, तर लक्झरी कार रोल्स रॉयस फॅन्टमची किंमत 11 कोटी रुपये इतकी आहे. म्हणजेच भारतात सध्या ज्या महागड्या लक्झरी कार आहेत त्यापेक्षा जास्त किंमत या सुलतानची आहे. आता एवढ्या महागड्या रेड्याची निगा राखायची म्हणजे काही सोपं काम नव्हे. त्याचा रोजचा आहार आणि देखभालीचा खर्चही तसाच आहे. त्यावरही एक नजर टाकूयात. सुलतानला दररोज 20 किलो पशु आहार लागतो. वेगवेगळी 5 किलो फळंही Sultan खातो. दर दिवशी 20 लिटर दूध तो पितो. सुलतानला 5 ते 8 किलोमीटर दररोज फिरवलं जातं. या सुलतानची निगा राखण्यासाठी 5 जणांची फौज असते. दिवसातून 3 वेळा सुलतानला मालिश केलं जातं.
अच्छा ये दिन में चारा खाता है जी, दूध पीता है जी। अच्छा, इसकी तेल से मालिश होती है जी। अच्छा, ये तेल से मालिश होने के इसका सीमन बेचते हैं जी।
सीमेंट का कुल 300 रुपये का जो आम आदमी, गरीब आदमी ले सकता है जी। हफ्ते में दिन भर में बिक जाता है 60-70 हज़ार का। हाँ जी हाँ, दिन भर का खर्चा 3000 रुपये है।
सुलतानचा दररोजचा खर्च इतका आहे म्हटल्यावर त्याच्या कमाईची चर्चा तर व्हायलाच पाहिजे. सुलतानच्या जातीवंत वीर्याला जगभरातून मागणी आहे. दरवर्षी Sultan कोट्यावधी कमवतो. म्हणूनच सुलतानला थोड्या थोडक्या नाही तर तब्बल 12 कोटींची मागणी आहे. त्यामुळे नागरिक त्याला पाहण्यासाठी गर्दी करतात. मात्र त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे सुलतानच्या वाणाचं एकतरी जनावर आपल्या गोठ्यात असायला हवं.
हरियाणामधील शेतकऱ्याच्या गोट्यातील हे जनावर हा 12 कोटीचा Sultan, याचं नाव आहे Sultan आणि याचा थाट देखील Sultan प्रमाणेच आहे. पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या गोट्यामध्ये असं एक जनावर जर निर्माण झालं तर या शेतकऱ्यांना किंवा इथल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज भासणार नाही. कॅमेरामॅन सुनील काटकरसह विजय केसरकर, tv9 Marathi, Kolhapur.